शिगेला आता पोहोचेल उरले उरलेल्या दोन चार दिवसामध्ये. प्रचार अत्यंत संयमानं आणि व्यवस्थित गती धरून आहे आमचाही प्रचार. आता परवा एकवीस तारखेला, एकवीस एप्रिलला माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, संजयजी राऊत साहेब, शरदचंद्रजी पवार आणि आमचे मुकुलजी वासनिक साहेब हे सगळेच नेते माझ्या प्रचारासाठी खामगावला पाच वाजता जी बी मेहता मैदानावर सभा घेणार आहे आणि त्याच वेळेस खऱ्या अर्थानं प्रचार शिगेला पोहोचेल आणि तिथूनच आमच्या विजयाची संकल्प करून आमचे सगळेच कार्यकर्ते घरी जातील आणि आमच्या विजयावर शिक्कामोर्तब करतील. अतिशय चांगला प्रतिसाद आहे, कारण मागच्या पंधरा वर्षामध्ये आपले जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी काही तर केलंच नाही. त्यांनी काही केल्याची कुठंच त्यांची अजूनही वाच्यता नाही. कुठंतरी त्यांनी पंधरा वर्षामध्ये काय केलं याची यादी आपल्यासमोर तरी द्यायला पाहिजे होती. लोकांना तर हिशोब दिलाच नाही. लोक कामं सांगतात म्हणून त्यांनी कोणत्याच ग्रामीण भागामध्ये प्रवेशही केला नाही. घाटाखाली असं वाटतं की ते घाटावरच फिरत असावेत, घाटावरच्या लोकांना असं वाटतं की त्यांनी घाटाखाली संपर्क ठेवला असेल, परंतु सर्वदूर आम्ही फिरलो तर एकच सूर ऐकायला येतो, प्रचंड नाराजी त्यांच्याबद्दल आहे, संताप आहे त्यांच्याबद्दल. आज जरा आमचा दौरा आहे चिखली विधानसभेचा, आपण फिरा, आपल्याला दोन्ही तुम्हाला दिसून येतील. कारण कालच आपल्या आमदार रेखाताई खेडेकर, माजी आमदार, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष यांच्या रेटिना फाटल्यामुळे जे ऑपरेशन झालं होतं, तर त्या परवाच रात्री आल्या, काल आमची भेट झाली. त्यांचे चिरंजीव आहेत सौरभ खेडेकर, जे संभाजी ब्रिगेडचा उल्लेख केला आपण, सगळेच आज दिसतील तुम्हाला.
भाऊ, मुख्यमंत्र्यांना कॉर्नर बैठका घ्याव्या लागते प्रतापरावांसाठी आणि मुख्यमंत्री मोदींच्या नावाने मतं मागताय, काय सांगा?
काय सांगायचं, प्रश्नही तुमच्याजवळच आणि उत्तरही तुमच्याजवळ आहे. ज्या उमेदवारासाठी आपण मतं मागायला येत असतो, स्वाभाविकपणे आमचा असा अनुभव आहे आजपर्यंत राजकीय क्षेत्रामधला की त्या उमेदवाराची प्रशंसा केली जाते, त्यानं मागील कार्यकाळामध्ये केलेल्या कामाची प्रशंसा केली जाते आणि एखादं तरी काम असं असतं की ते दाखवलं जातं की हे जिल्ह्यासाठी संजीवनी ठरलेलं आहे, पण इथं तसं काहीच नाही ना. म्हणून मोदीची गॅरंटी, आता मोदी बी जर याची गॅरंटी घेत असतील मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून, तर ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे आपल्या जिल्ह्यासाठी. कमीत कमी दोन लाख मतांनी आम्ही विजय होऊ, जास्तीत जास्त किती होऊ याचा अंदाज तुम्हाला चार जूनला येईल. कारण खऱ्या अर्थानं जरी सात जूनला मृग लागत असला आणि पावसाची वाट शेतकरी जो चातकासारखी पाहतो, पाऊस येणार असला तर आपल्याला अगोदरच चार जूनलाच आमच्यावर मतांचा वर्षाव एवढा होईल की त्याच वेळेस आपल्याला लक्षात येईल की खरोखरच मेघ बरसलेले आहेत, या ठिकाणी मतदान लोकांनी भरभरून केलेलं आहे. यामध्ये उद्धवजींबद्दलचं प्रेमही आहे, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची मेहनतही आहे आणि आपल्या स्थानिक खासदाराबद्दलचा संतापही आहे. म्हणून या सगळ्यांचा परिपाक म्हणून अत्यंत ताकदीनं खूप मतदान आपल्याला चार जूनला दिसेल, असंच मी या ठिकाणी आपल्याला आत्मविश्वासानं सांगतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.